ही बदललेली शिवसेना सुडो सर्क्युलर झाली आहे. कालपर्यंत काय बोलत होते आणि आता काय बोलतात? मतांकरिता इतकी लाचारी उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या उबाठा गटाच्या नेत्यांनी स्वीकारलेली आहे. बाळासाहेब ठाकरे यावेळी असते तर त्यांनी यांना कधीच माफ केलं नसतं, अशी खोचक टीका देखील फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंवर केली आहे.
शंका की आचारसंहिता सुरू असताना.
शंका व्यक्त केली आहे की संभाजीनगरच्या निवडणूक आणि कोर्टाचा निकाल हा योगायोगावर शंका व्यक्त केली याचिकाकर्त्यांनी.
आणि याआधी असे काही निकाल आले आहेत असं म्हणतायत.
मला असं वाटतं हा याचं उत्तर आम्हाला द्यायची आवश्यकता नाही आहे. हा कोर्टाचा अवमान आहे, त्यामुळे याची योग्य दखल कोर्टाने घ्यावी.
मुख्यमंत्री असं म्हणाले की औरंग्याच्या थडग्यावर विरोध करणाऱ्यांनी आता जाऊन फुलं व्हावी आणि शिवसेनेचं उद्धव ठाकरे गटाचं असं म्हणणं आहे की हिंदू मुस्लिमांमध्ये वाद करण्यासाठी असली वक्तव्य करतायत आणि ते तक्रार करणार आहे याची निवडणूक आयोगाकडे.
<laughs> मला असं वाटतं ही बदललेली उबाठा तुम्ही बघा, ही कशी सुडो सेक्युलर झाली आहे हे देखील आपण आता पाहू शकतो. कालपर्यंत काय बोलत होते आणि आता आज काय बोलतायत. मतांकरता इतकी लाचारी उद्धव ठाकरेजींनी आणि त्यांच्या उबाठाने या ठिकाणी स्वीकारलेली आहे. खरं तर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे या ठिकाणी असते तर त्यांनी यांना कधीच माफ केलं नसतं.
शरद पवार.